जाईल.
पुढची बातमी बघूयात. OBC आंदोलक लक्ष्मण हाके यांच्या गाडीवरती पुन्हा एकदा आज हल्ला झालेला आहे. Ahilyanagar जवळच्या आरणगाव या ठिकाणी हा हल्ला करण्यात आला आणि याच हल्ल्यामध्ये त्यांच्या ताफ्यामधल्या दोन वाहनांचं नुकसानही झालंय. सुदैवाने लक्ष्मण हाके यांना कोणतीही इजा झालेली नाहीये. Pathardi तालुक्यामधल्या निंबादैत्य नांदूरमधल्या सभेसाठी लक्ष्मण हाके जात होते आणि त्यावेळेला त्यांच्या वाहनांचा ताफा काही वेळ थांबला असताना काही तरुणांनी काठ्यांनी हा हल्ला केला. दरम्यान या हल्ल्यावरून आरोप प्रत्यारोप बघायला मिळतात. माझ्यावरचा हा नववा हल्ला असल्याचं हाकेंनी म्हटलं तर लक्ष्मण हाके हे स्टंटबाज आहेत असं मराठा आंदोलक Manoj jarange यांनी म्हणून फटकारलंय.
माझ्यावरचा हल्ला हा नववा हमला आहे, नववा हल्ला आहे आणि माझ्या सहकार्याचे दोन्ही हात फ्रॅक्चर केलेले आहेत, पाय फ्रॅक्चर केलेले आहेत, डोक्यात वार झालेला आहे. तरीही इथल्या शासनाला त्याची फिकर नाही. आम्ही काय कशाबद्दल आम्ही गुन्हेगार आहोत का? आम्ही कोणाचे गुन्हे केलेत का? आम्ही पर्सनल भांडतोय का? आम्ही कायदा हातात घेतोय का? आम्ही लोकशाही मार्गाने आमचं म्हणणं मांडतोय, आम्ही मेळावे घेतोय, मग आम्ही गुन्हेगार? OBC बांधवांनी आता Maharashtra त राहायचं का नाही हे या Maharashtra च्या मुख्यमंत्र्यांनी गृह विभागांना आम्हाला सांगावं.
Laxman hake यांना का बाजूला केलं मला माहीत नाही, पण मी काल त्यांच्याशी बोललो. खरं आहे की त्यांच्या कार्यकर्त्यावर हल्ले होत आहेत. 7 OBC तरुणांनी आत्महत्या केल्या आणि मराठा समाजांच्या काही खोडसाळ मुलाकडून, सगळंच नाही, काही विचित्र पोरं आहेत की ते बेदम मारहाण केलेत, आता त्याचे आयडेंटिफाय झालेत काही पण तरुण, कारवाई होताना दिसत नाही.
आमच्या पुढं सध्या शेतकऱ्याच्या अडीअडचणी महत्त्वाच्या. आपण हे छोटे छोटे कामं आपल्या शेतकऱ्यांसाठी करू, त्याच्यामुळे यांच्याकडे आम्हाला या स्टंटबाजी लोकांकडे लक्ष द्यायला वेळ नाही आहे. हे प्रसिद्धीसाठी गाड्या फोडून घेते आणि हल्ले करून घेते आणि दुसऱ्याचे नावं घेते, म्हणून आम्हाला त्याच्यात वेळ नाही. इथं संकट शेतकऱ्यावर आहे, आम्ही त्या कामात.